नमस्कार मी पंजाब डे हवामान अभ्यासक मुक्कम पोस्टो गोवी धामगाव जिल्हा शिरोजिल्ह्यात आजपासून परिस्थिती करण्यासाठी अंदाज आहे म्हणजे म्हणजे वीस जुलै ते तीस जुलै म्हणजे दहा दिवस राज्यामध्ये दररोज भाग बदला दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यात एकंदरीत परिस्थिती तर राज्यामध्ये म्हणजे आता ह्या तीन दिवसामध्ये एक म्हणजे वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस दरम्यान रिमझिम पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा ज्या गावाला पाऊस पडला नाही त्या गावात देखील हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्याने लक्षात घ्यायचा राज्यातील एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये म्हणजे काल रात्रीपासूनच विदर्भात देखील पाऊस सुरू झाला आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे पण राज्यामध्ये आता हे म्हणजे तीन दिवस रिमझिम पाऊस पडणार आहे रिमझिम पाऊस पडत पडतच काय होणार आहे अचानक थोडा मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे मध्ये तेवीस तारखेपर्यंत हे पाऊस राहणार आहे रिमझिम स्वरूपाचा त्याच्यानंतर पंचवीस वीस साडेशेमध्ये तीसपर्यंत परत एकदा पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एवढा जुलै महिना म्हणजे तीस तारखे तीस ता जुलैपर्यंत राज्यामध्ये सगळीकडे पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की समजा जसे उगार भेटेल तसे तुम्ही शेतीचे कामे करून घ्या हे तुम्हाला एक सांगू इच्छितो अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिलेला आहे